त्या बाबताची आठवण झाली का येळ इली का बोलाचा लागता. आवशी बापाशी माका ल्हानाचो मोठो केल्या. एक दीस त्या मोठो रसो तसो जायत चाललंय. एक दीस बापू सांग लागलो, झिला रे, आता म्हणालो घरात या बालमाणूस हाडू हया. आता बालमाणूस उठला हाडता म्हणजे आवशीक जमना नाही ना कामाक हाडता. माका म्हणालो कामाक बालमाणूस न्हय, तुझा म्हणालो लगीन करू हया. बापाशी सांगले, बापाशी आम्ही उठला गरीब माणसा, माझो उठला फाटको जीव, माका उठला पोर कोण दितलो. पण शेवटी बापूसच तो आपल्या पोराचा बरा भला बापूसच बघतो. बापाशी माझ्या काय केल्या, जडे तडे जडे तडे जडे तडे सबत घातल्या. काय करा कसाय करा पण माझ्या झिला पोर बघा. एक दिवस काय समरो आमच्या घराकडे येईल. समरो इलो आणि सांगायला लागलो, घातल्या रे तुझ्या झिला उन्हालो स्वर्ग धाडलं, उद्या उन्हालो पोर बघू जाऊचा. बापूस माका सांगायला लागलो, झिला देवान उन्हालो आमच्या पुरो केल्या, उद्या पोर बघू जाऊचा. पोर बघू जाऊचा म्हणून किती काय मी या खुणावले अर्पण झाला. त्या बाबतार कसो दांडगो होते रकात माका सळसळा होता ना झाला. दुसऱ्या दिवस भिनभिना उठलोय, न्हाणयेतली आसलेली नसलेली सगळी रका तोंडाक घासलोय आणि मिया बापूस आणि समरू होकलेच्या घराकडे गेलो. असा बरो जाऊन सोप्यात बसलोय. आसान नसान समऱ्याक विचारले, खंय रे हो होकाल खंय? बाहेर जाऊन आलो, येता तयारी जा. म्हणा म्हणा सर चायची कितल हाती घेतल्या आणि होकाल दारातून बाहेर येईल. काय पोर बक्षात, काय नक्षीदार बक्षात, ह्या मोठा घ्या. बापाशी आणि समऱ्याक बोलवून घेतले, म्हटलं हय या हय त्या म्हशीवाना माझा लगीन झाला. आता लगीन झाला काय हो बायलेकडे गजालीक तरी उभो राहू आणि हय त्या म्हशीच्या बाजू मी उभो जरी रवलोय आणि बघणाऱ्या बघला तर बघणाऱ्या कुठला कसाले दिसताला. समरो सांग लागलो, लक्ष्मी नारायणाचा जोडा दिसताला होणार, तुझो उठला नारायण रवलो वैकुंठात. हय त्या म्हशीच्या बाजू मी उभो जरी रवलोय आणि बघणाऱ्या बघला तर कसा दिसताला मी सांगतोय. अरे कसा दिसताला, भल्या मोठ्या खडपाकडे म्हटला काळू वर बघता तसा दिसता.
स्वर्गात मोडून घातलं. माका उठला हैता जाच्याक जमाचा नाही. पण म्हणतात तसा देवाच्या मना दिल्याशिवाय खयली गोष्ट साध्य जाणार नाही. देवाच्या कृपेन माझा एकदा लगीन झाला. लगीन झाला तर कोणच्यावाला नाव त्याचा शशी कला. ह्याच्या अंगात कला खूप होत, ह्याच्या अंगात सगळेच कला. विधीच्या विधात्यान 64 कला निर्माण केल्या, पण ह्याच्या अंगात 65 कला होत. आणि ती शेवटची कला खयली, बगल्यान काय पोषक सुरुवात करताला. आता काहीतरी खाऊन खाऊन रेटून थप्पड मारून बसला असताला, नाही तर भाऊ हैराण जाऊन इलो हा पाणी दिवया. त्या बापाशी त्याका काय शिकवून नाही. गो शशिकले, तो झालो निकाल म्हणाचो तो
किती मारली आमची ते सोडी दिया. मी आता जाऊन काय तरी
तुका काय संशय वाटला
नाही हो का? भरो हो काय खरोखर खरोखर
काय? मग शापत कसा खुळावलं
मी नाही खुळवा काय घरात बसात कोण खुळावतो?
बरोबर घेऊन तुझ्या घरात येतलं.
घरात येतात म्हणजे माका सांगला योग भरो बाजारात विकतात योग घेऊन येते उन्हात.
मग योग इकलो, योग पाटल्या गेलं.
आणि योग कोण खरा तो बघा औषधान बदली रामग्यान बघा 5 भरे आणले तुमका दोन जमत नाही.
माका स्वतः सांगतो
काय करतात तुम्ही?
या रांग्याची मोठेपणा माका सांगा नको. रांगो वेगळा करतलो आणि मी या सोंगो मी वेगळा करतो.
काय वेगळं करताय?
तेव्हा सोंगो जा करतलो त्या सहन करून तुका रावाचा लागता.
भरो ऐकलात मा अजून तर 17 वर्षा राहू दे.
काय
आता पुढे 17 वर्षा रवाचा कोणी का
गेल्ले तर मी सुटतलो नाही. तर
काय होत काय धुई झाला
या हळकुणाच्या गाठी शळकून मानान घेतल्याने माझो निकाल तियात
हळकुणाच्या गाठी हळकून कोणाची शळकून कोणता समजता बघू कोणा काय आराधना किती
हो. माका सांग, बालमाणसान आपल्या मर्यादेत राहावं.
आणि भिल माणसाच्या काय मर्यादा सोडून घातले हो.
माझी मर्यादा कितपत ती माझी मर्यादा ओळखणं तुझ्या बोलत असत.
आणि आम्ही काय आम्ही सुद्धा मर्यादा ओळखूनच बोलतो समजलाय का? काय दिया 50 रुपये दिया
म्हणजे माका एक सांगो, तुका 50 काय 100 दित,
दिया समोर
तुका 100 दिवच्या तयारीनच येईल, पण माका एक सांग, तुझी मर्यादा त्या ओलांडा नाही म्हणून सांगत.
दिया तर
भावाच्या पुढे बायलेन कसा बोलावया, नम्रतेन बोलावया. हो आपलो हैराण जावन इलो तेका घोटभर पहिला पाणी पुढे करू वया.
पाणी पुढे करू वया.
ह्या तुका तुझ्या बापाशी शिकवून ना.
बापाशी ते काय माझ्या बापाचा नका तुमच्या बापाशी तुमका काय शिकायला लोकांच्या पोळ्याकडून हाताचा बोला शिकायले
मग तू खेका बोमाटत
तुम्ही का काय आरडता? तुम्ही बोंब मारताय तेव्हा ना
तिया बोमाटताय तुझ्या ऐकाक असा कोण?
आता कोण कोण या कसला तरी या दावाचा असत की तुमचा ऐका कोण सच्चो तुमचो किती असतो?
अगो माझ्या कानातलो पडदो हल्लो.
काय पडतो असा तुमचा आधी?
माझ्या पडद्याची गाठ माझ्या हौशीन पानान गेली या.
हो?
ती सोडूच्या भानगडीत तियाच पडली या.
मी किती पडाव, माका काय धंदे नाही असत.
तेव्हा सांगते तसा कर, मी हैराण जाऊन इलय. पाणी हाड माका.
पाणी भाया तुमका पैसे मागले तर पैसे दिले ना. थांबा, तुमका पाणी हाडतो, थांबा बसा दुसरं. कितक्यात पाणी दिलेले खाऊन या, नाही तर काय करून ये. पैसे दिले नाही पाहिजे का हो असले होय किती पाणी भया ठेवा खाया पाणी भया मग खावा. आता काय करता वाट लागते. थांबा थांबा, मग घालायचं पडलं बरा तू थांबा. आता काय करू नको, माझी आकडी विचारते तुमका. हो, पुरण दाखवू नको. माणसाला सांगते त्यांचा मारला पाया.
जांभळीच्या पोराचे सरपे जसे काढतो तसे डाया बाजू तुझे सरपे काढतात.
हो, आधी उठा धरता काय बघा, सरके काढतले हो.
ह्या काय कोणी कोणी वाटलंय का?
तांबयो हो हो ए, माका येऊ दे, मला तुका सांगते, माझा राग येतो तो.
तांब्यो उचल, तांब्यो उचल.
नाही उचलतो. किती उचलते तांबयो? ए, पुढे येऊ नका तुका. नाही उचलते. काय तुझी भीषण मारूची माका.
या तुका अजूनही सांगतोय, तुझ्या आशी छशी कला, तुझे सगळे कला
अरे काय तुझी भीषण या तो तुका वाटलं काय?
हैसर नाही उरल्यावर काढलं. त्या दिवस बापाची अवलाद नाही म्हणून
या पण त्या सांगितलं असेल समजलं का? तांबे उचलत नाही काय करतले तू?
कोणाक सांगतो?
तुका सांगतो तुला धरतले हो. कोणा कोणा तुझ्या या होतं तुका दाखयचं तसं पुढचा येतो मग.
कोणाक सांगतो?
हे होतो बघ गवलं हदरून घातल्या धरते माझ्या काय अंगार येतो काय ह्याची भीषण मोठी करून ठे पुढे होतो.
हो, तुका काय वाटला?
हा आता काय करू आता?
बाहेर राव, माझा ऐका घे.
तरी बरे
तुका काय वाटला? तुझ्या भियान मी गुटली केलं, भियान गुटली कसली?
तर आता हदरून किती घातला
विचार केलोय.
कसलो?
स्वतःची बायल असान घोवाची किंमत ठेवणार नाही, घोवाच्या अंगार धावता.
तुम्ही कोण जायतात? तुम्ही येताय तेव्हा
रकात माझा सळसळला,
काय मेल्याक रकात तरी हा?
असा वाटला. अजूनही सांगतोय शिस्तीत बोल. मी तुझो तुझो घो असोय झील नय
तुम्ही सुद्धा शिस्तीत बोला, समजलं का? तुम्ही काय कमी बोलतात तेव्हा? जीन माका नाळ्याचा चेडू माका तुझ्या ध्यानात ना हो.
म्हणान सांगतो.
काय सांगतात?
झील असतलो तर त्याच्या मनात जशी
नको नको, तुझं भील माका नको.
वर्तणूक ठेवली तशी द्यायचं.
हा रोज विचार करता.
असल्या बायलेच्या तोंडात धरून या गजाल दिवचा.
काय 17 वर्षा मारू घेता घालते ढकलून.
पण माझा मन बदलला, दुसरो विचार केलोय. सगळ्यांच्या गजालीक जावक परवडला, पण ह्या घाणीच्या गजालीक जायत रे कोण.
हा बरं इले तुझ्या घाण घाण कोणाक पडली ती गावचा घाण एकदम 15 दिवस मेल्या. जागा झाला तुम्ही आता सकाळी उठला बघताय तुमचा.
हो,
पाणी व्हायचा खाया दिवसाय नाही तसा. पुढे राहू नको माझ्या, तुका काम मारू द्या सांगतो बाबा.
तुझा पाणी तुका लक्ष लाग जाऊ, पण माका तुका बराच काहीतरी सांगायचा होता, पण सांगान त्याचो काय फायदो नाही.
नको नको तुम्ही सांगा.
उपाड्या घागरी कितक्या पाणी वतलोय तरी शेवटीचा जमीन तोच जाताला.
ते मोठे नको सोडू.
नादीक या लागा नको.
तुम्ही माझ्या नादी लागता काय करताला नादी लागताय तर तुमका ऐकते काय तुमका ऐकते काय करताला तुम्ही समजताय का कसा?
सांगतो. वाटला का?
कोणाक
तुला वाटला का?
बघलं पोरात माझ्या कुर्ली कशी वरण ठेवल्या.
काय चाललंय?
देवा नाही रे.
हो मारू नको, चांगलं
ही दोघाय झाला बालमानचा माका जगाक नाही रे.
हो, पण बाबा झालं तरी काय? कशाला ओरडत होता? ए आई,
हो वाघ मारता विनोद किलेस करता घरात येऊन भरलेल्या घरात होतो किलेस विनो हा.
खुणावला बघ, खुणावला कसा
बाबा,
कसा गो सांभाळता यार.
हो ह्याच्यामुळे हसताय.
ह्याच्यामुळे हसतात मी, बाकी काय नाही.
मग आई, तुझा आवाज मोठा नाही येत होता.
अरे अरे
माझा काळो घोट काय जाईल कधी
अरे जरा अरे, ह्याने आता तुका काय सांगल्या?
काय झालं? काय झालं?
मधी बोलशील तर टाळक्या फोडशी.
काय तुझी दुश्मन बोल काय का.
शिस्तीन ऐकान घे.
हा ऐकते तुझा बोल.
शिस्तीन ऐकान घेतल्यानंतर मग कितक्याची होईल मग तुझ्या हुयेल मी काय करू?
आधी तुम्ही आधी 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 आराम करा.
काय झालं? कशाला ओरडता?
ह्यानी तुका काय सांगल्या?
काय सांगितलं?
तुझ्या बापाशी मुळे लॉ घालतो.
हो नाही नाही, काय?
माका सांगलो ती माझा चेडू ती माझी बाय ती माझ्या चेडू ती दैता.
हो आहे. संशय? आई, हा,
आता आवशीन बापाशी म्हणा कसा वागा होया, मायेन प्रेमान वागा होया.
प्रेमाने.
ह्या इल्यापासून त्याका फक्त.
ओ बाबा, आई, काय ग, बिचारे थकून बाकून आलेत ना.
काय ग आणि माका रोग झालो घडी उद्या मी कामा करतोय ना कोण बायलो ना कसा वागा वया बायलेच्या गरजे पुढे नको येऊन येऊन खाऊ मागता पुढे सून घालतलो.
नाही ग, तसं अगं नाही तसं.
ओ
तुका काम करू सांगला.
का तू धैवर त्याच्या आवाजात पळतो.
या लक्षात ठेव, या मधी इलय उन्हान तुटलं
काय? ओ बाबा,
बाबा ये ये रे आमचं ये.
याचा तांबडा नासायचं.
ओ नका हो, थांबा.
ये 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 मारून देतले म्हणून.
ओ बाबा,
ये ये हडे मुटक्यात थंय नायसो करून.
याचा निरंकार लागला.
अहो तुम्ही का तिच्या नादी लागता?
माझ्या वाटतं घेतलं मी वगैरे होताय ना.
आई शांत हो ना. हा काय
अरे अरे सांगतो, ह्यो दोष येतो नय.
तर?
या मधी मधी भरे आणून गोटणीर जाता ना.
ओ हळू बोला, ऐकेल ती.
गप ऐका नको, तू काय सांगतो लो
आधी बेहडा. आई
अरे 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 गोटणीर जाता, गोटणीर
तो धुळो किलो हा.
आणि
औबतीच्या मुयार जाता.
अगं बाई, ओ काही बोलू नका.
औबत खेपलेली म्हणून
बघलं काय बोलणं
आई,
ते दात लागतले पाडून ठेव.
काय मेला दोन पावला पुढे टाकून टाकले कशी कुठली मोडतय
कोणाक सांगतो?
अहो अहो काय चाललंय काय?
कोणा कोणा नाही काय घेतलं बघलं तसं रडत नाही गेल्या त्या दवा झालो.
माझ्या अवघड आज याची नाट कोण करा?
तुम्ही रडू नका, मी आहे ना, मी तुमची आहे ना, मी सगळी सेवा.
मिया रडणार ना, मिया रडायचा.
मग रडता कशाला? मोठे बाई, आई बस.
मी बसतोय त्याच्या बाजूक नाही, मध्ये म्हणीत हे मी नाही त्याच्या बाजू बसा तर 15 वर्ष झाली मी त्याच्या बाजू जाऊन नाही.
झापट पुरवा नको, सगळा भाजूक लावू नको.
चांगलाय तू. मी काय भाजून ठेवलं तिला ठेवलंय का तुम्ही?
कोंबड्याचा काही पाडून ठेवतो खातायचा खात, पण अजून तरी ठे.
कोमो कधी हाडलं नाही घरात. मी आता तुका आणणार नाही कपडो घेऊ कोमो हाडतो
ओ अहो भांडू नका हो. पण खरंच
त्याचा सांगांचे माझा तरी हक्का.
तुम्हाला माहिती आहे ना, माझ्यापेक्षा आता माझ्यापेक्षा तुम्हाला अनुभव तिचा जास्त आहे.
कोण अनुभव खयलो आणलो?
मग आता लग्न कोणी केलं, तुम्ही की मी?
एका आजच मी सांभाळतो. अगो मिया उन्हाळी लचाळ अकलेकलो.
ओ जा
दुसरो तो भाऊ जर एका गावलो रो गळ्या त्याच्या गुन्हो बांधतो पण गुन्होच मारतो.
ह्याका भोपान नाही गुलोबाना मेलो
किती एकामेकाचा द्वेष करतात तुम्ही.
माका भोपाल नाही होणार या जमला.
मग त्याच्यात गेलो आयुष्यभर.
आई,
हा माझ्या ना बल बरा मगो माझ्या जवळ ये तुका आयुष होय का बापूस?
अहो कोणाचं बोलावं मला दोघंही पाहिजे.
माका सांग, त्याच्या नाती तुझ्या लागा
ओ
तो आवशी
आणि दुसरी गोष्ट, औषधीचे सगळे गुण घे, पण ह्यो दाखवत जावाचो म्हणून हेचो मत
हा
माझ्या तो गुण तुला घेऊ नको, ह्यो लोक गुण घेऊ नको, नाही तो पलट्याक लागतो ना.
आई तू शांत हो.
मी वगी राहती, तू बोल.
अगं बाबा जेवढे ओरडतात ना तेवढे प्रेम करतात, मला माहिती आहे.
हा आणि मी नाही करणं
तसं नाही का आई, तुमच्या या भांडणात ना माझी मी राहतच नाही नेहमी. अहो मला काय हवंय, माझी काय इच्छा आहे ते तुम्ही कधी विचारतच नाही. अहो मला अभिमान आहे हो, अगदी अभिमानाने या गावात वावरते.
बापाशी तो
बघा तुम्हा दोघांचाही अगदी.
काय या लक्षात ठेव, माझो अभिमान धरलोय आयुष्यात खैतरी जीव सार्थकी लागतो, पण ह्याचा तोंड जरी डोळ्या पुढ्यात हाडलोय भीक मागायच्या लायकीचा सोनो.
का? अहो नका ना असं बोलू. आई, ओ बाबा, असं का बोलता?
चार गावात विकत येतो विमान काय तो.
बिचारी ती आहे, माझा संसार थाटलाय एवढा मोठा. अहो पण आई,
हा हा बोल.
मला काहीतरी हवं होतं.
अगो बाई, तू खाणार नको फणसाची भाजी, आणखी काय व्हाया?
आई ते नकोय ग.
तर काय व्हाया तुका?
ओ बाबा, आई, आई,
काय झालं तुका? आता पेट केलं का?
बाबा,
या.
बाबा,
माझी फुलाची बाई
आई,
या हो.
काय
या
तुला काय करायचं पटकन.
मागा नाही तरी.
आशीर्वाद.
बघ बघ बघ
माझा तुका पाया तुका.
सांगतोय काय?
माझ्या माझी नको आणखी.
बघ बघ माझा
माझ्यामुळे होता या होतो का माझा.
माझा
करतोय थांबा. तुका माणूस ना.
हो.
तुम्ही मध्ये येऊ नको. हे पोरांनी ते शिकायचा ते नाचता. तुका काय सांगलं रे गो?
काय आई आई नको. काय सांगलं तुका?
काय?
घरातले धंदे कोण करत आता? लग्नाचा बाबा झाल्या की भांडी बिडी कोण घालता? रीती आताच्या पोराच्या रीती असत ते कामा सांगली का आवडतात ते आता घंटा काय लग्न
बाबा काय?
हो
नाक फाडून टाकेन तुझं.
आई
आता नको वाईट झाला.
आता नको तू गपराव.
माका एक सांग अगो वाईट बघिरा गो.
बाबा, मी नाजूक आहे ना.
होय नाजूक झाला नाजूक ह्यो मेलो मोठो चाबूक.
माका एक सांग, माका एक तिया सांग, आत्ता पोराचा कौतुक करू होतोय, तुझा सोमतो अंशे पुण्य तावता कसा?
अंशा अंशा बाय माणसाच्या जाती रीत नको. तुका सांगा का झील माणूस घातल्या घाता कसा ते असतो असतो करतो.
सगळ्यांच्या तोंडाक लागत परवडला, जगात सगळे घाणी परवडले, पण ही घाण नाही गो बाबा परवडली.
हा अरे आरसा नाही घाण घाण कोणाच्या दिवो उसला सगळा
नका ना बोलू तिला काही.
आता पोर घरात इला त्याच्या मनात
गप्प करा वया झील माणसा समजलं?
मी तुका अजूनही सांगतो, पोर इला आता कसा मायेन बोलावायचं, मायेन बोल.
खूप पावती सांगलो.
कोण आहे?
ओ
ए काय होता ना बघितला कोण बरा असा तुका निदान चपट तरी माका होता.
तुका नाही गो बाई काय होऊन पोरा असा नाही. आता कसा माहिती आहे, आम्ही आता म्हातारी माणसा, शब्द आमचो हडतलो तडे जातलो, या मनात काही घेऊ नको.
काय
पण आजपासून आम्ही ठरवला आम्ही भानाचो नाही.
काय
हो भांडण भांडण तर नाही बोलल्या तरी आता हरकत नाही.
असं नाही बोला तुम्ही ना, असं दोघं भांडायच्या आधी राहिलात ना की साक्षात लक्ष्मीनारायणच्या डोळ्यात
हा
ह्या कितक्याय केकातला तरी मी या वाटेक जावचंय नाही.
दिसता. हा, नका जाऊ.
लक्ष्मी नारायण आम्ही दिसतो.
मग माझे बाबा नारायण,
हो नारायण, मी बाई लक्ष्मी कशी दिसतोय? हो नारायण हो मेलो येता.
या तू पारख बरोबर केलं, पारख बरोबर केलं.
माझे बाबा माझ्यासाठी नारायण आहेत.
ऐक सांगतोय, त्यांनी तुका काय सांगल्यान, आपण लक्ष्मी मी वेताळ, वेताळाचं लक्षण ह्या स्वरूपात तर माझ्या काय दिसणार नाही.
नारायण कोण?
नाही हो.
पण आता खरी ओळख मी तुका सांगतोय, नारायण मिया शांत गुणाचो, नारायण मिया शांत गुणाचो.
हा होय तर. हा,
ही लक्ष्मी लक्ष्मी म्हणान सांगतोय, पण त्याची बहिणीची अवदिसा आहे.
आ वधू सांगा वाटतं तो लक्षात आता माझ्या दोन दिवसात लक्षात काय फेकड्यासारख्या बोलतो.
अगं आई, अगं प्रेमा मान मोडेल.
कोणा गेले गोळ्या मारू? मान माझी मोडायची नाही, माझी मोडलेली ना.
अगं प्रेमाने बोलताय ते.
प्रेमाने मी प्रेमात बोलते त्या बरं उचला पडता बोलतो.
काय सांगतो या बानबान.
अहो किती वेळ भांडतात तुम्ही?
तेव्हा आता आम्ही ठरवलं, आता आम्ही भानाचो नाही.
इथे तसा तसा दिसलो. हा नको भांडा.
तेव्हा आज मी ठरवलं, माझा पोर लहानाचा मोठा झाला, पोराचा माझ्या याचा मी बऱ्यानी लगीन केलोय काय मी या
हा?
लग्न
बापासारख्या कार्यात
आई,
माझ्या खाऊ घालण्याच्या वाटण्याचा पुरावा
आई माझं लग्न थांबू ना.
नाही करू तर तुझं कोण नाही हवा.
हो नाही.
खरं सांगतो.
बाबा,
अगो माका घालशी ढकलून.
त्याका मी नको.
आता माका सांग, प्रत्येक हौशी बापाशीचा कर्तव्य आपला पोर लहानाचा मोठा झाला, स्त्रिया परक्याचा धना योग्य त्या याला तो लोकांच्या घरात जाऊ आया.
आ.
होय मा, काय संशय सांग.
नाही हो बाबा,
हो गावाला 4 वर्षा घेता तुमचा फायदा घेऊन तुमच्याकडे चणे हो.
हो, मी आपला फक्त सांगलं.
मी लग्नाचा मग विचार करेन, आता नाही.
आता नको हो, माझ्या होया आणि 2 वर्षा.
आई.
आवाज येतो. हो, निवांत बरो ना, निवांत बरो हा. ह्यो तो ताड करतो वाढलो.
मी बघतोय पण तो बघते नो अनुभव.
ते फक्त माझ्या अंगात येते तसं त्याच्या जाऊ नको.
नाही, मी आता घरात नाही सांगून बाहेर जाऊन अंगात हो.
आता माका समजला तुझे उरे घरात
जागा झाला तुम्ही, जागा झाला तुम्ही पुढे.
काय करताय?
ओके बाई, ओके बाई, ह्या हे कोण?
या गो.
शिगमो सरलो. काय
काय म्हणालात?
शिगमो सरलो.
म्हणजे तुम्हाला काय त्यातलं वाटलं हे?
तर घरातच आलात तुम्ही, तुम्ही कुसले.
मी कुठला कुठून आलो सर्व काही सांगणार आहे.
सगळं सांग, पण हुमऱ्याच्या पाठी राव.
दरवाजावरच आहे, तुमच्या परवानगीशिवाय मी आज येऊ शकत नाही. आधी प्रथम परवानगी घेईन.
म्हणून तू खूप बोला नको. आता मी बघतोय घरात तो मांडत मी.
बाहेर जा, हुमऱ्या कापतात त्या बाहेर जाशील.
आता माका समजला काय बोला व्हायचा.
आशीर्वाद नाही.
कोण तुम्ही?
हा, हे बरोबर आहे. मी इथं आलो, विचारपूस करणंही गरजेचं आहे.
मी चुकीचा कधी बोलणार नाही. बरोबर आहे.
पाताळभुवनात माझं वसतिस्थान, नाव माझं वृषकेतू.
हो, पाताळात तुम्ही लय म्हणून सांगता.
ओके बाई,
मला बघायचंय मला.
बघलो.
पण काय हो, तुमचं नाव?
काय का? माझं नाव तुकाराम.
सुंदर आहे.
सुंदर नाही, सुंदर.
तर नाही, नाव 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 नाव.
हा, तुमचं हो नाव.
मी तुम्हाला सुंदर म्हणत नाही, सुंदर
नाव माझा तुकाराम.
माझ्या शशिकला, शशिकला.
काय आहे सर तशी धर्मपत्नी.
हा, तुमचं का धर्मपत्नी नाही, मी बाहेर त्याची काय सांगशील तेव्हा.
तर
त्याचा धर्मपत्नी म्हणतो.
ना आमचा किती होय, आमका बाहेर सांगशील.
मला भीती वाटते. काय हो? तुम्ही, ही तुमची बायको.
आई नको, मला भीती वाटते.
या
वाटते ना. आणि घेतो.
एका बघून का
कोण आहे तुम्ही?
चेडू माझी बाय.
काय सांगता? अरे तुम्ही वेड्यात का पिशात?
काय झाला?
काय म्हणालात?
चेडू माझी बाय.
हे असं कधी होतं?
तोंडात चढायला.
हा?
माका सांगातला काय हा? माका सांगातला काय हा?
अरे मरतय बाबा.
करते मी हवले कसं दारात.
हा माझा चेडू, ही माझी बायल,
आणि मी
हा हा, म्हणजे अशी तुम्ही तिघ जण.
चेडू माझी बायल. हो, असं अशी आम्ही तिघा.
बरोबर आहे. परिवार तुमचा परिवार चांगला आहे हो.
हो, दोन दोन मांजरा होत, मांजरा होत दोन.
हा, असू दे असू दे, मी सर्वांचीच लग्न करायला आलेलो नाही.
हा भया त्यांची कर.
अडे किती इले?
त्यावेळी काय हो, ही तुमची मुलगी सुंदर आहे,
हो,
कसं काय तो
देखणी आहे हो,
असा माझा चेडू
चांगली आहे. त्याच्याबद्दल प्रश्न जे चांगलं आहे ना त्याला कुणीतरी चांगलं मिळणार. पण काय हो, मोठी मोठी झाली
काय मोठा झाला तर नाही, पण माझा चेडू या तोंड आंबट किती करतोय, मोठा झाला म्हणा.
असं नाही हो. म्हणजे वयात आलेल्या मुलाचं लग्न करणं हे प्रत्येक आई बापाचं कर्तव्य असा मी विचारलं म्हणून राग धरू नका. सहज सहज सहज.
असा ज्या हौशी बापाशी स्वतःचा चेडवा घडवल्यान त्या मोठा झाला, तारुण्या दिल्यानंतर पोराचा लगीन हाव तू करतले तुका का लगीन करूचा ना
होय ना, माझ्याबरोबर एक सुंदर अशा तऱ्हेचा वर आहे.
काय
हो तर तुमच्या कन्याला साजेल शोभेल असा.
माझ्या पोरा कोण कोण तो
हो तर
नवरा भाऊ
हे काही विचारणं झालं? कोकणी सामान्य नव्हे, आता भुवनाचा सम्राट माझा बंधू कालकेतू.
काय सांगता तो? सांगता काय सांगता काय
मला वाटतं होकार देणार.
पोराक बघल्यान आणि खुळावलो.
म्हणजे काय हुंता काय तो?
सांगता माझो भावदा माझ्या भावाशी म्हणून तुझ्या चेडवाचा लगीन करू ना.
मी त्याचा काय दात थापताय गेले तुम्ही तुम्ही होय उठला थांब थांबा आधी तुम्ही त्याचा तोंड बघा, त्याच्या भावाशी त्याका असताना तो थापता तुमका बघूचा हो.
थापताय ना बघल्या ता तुम्ही सांग पोरा.
आमचा पोर आमका द्यायचा नाही आमच्याकडे परत स्वर्गात द्यायचा नाही तुम्ही.
म्हणजे तुमची मुलगी द्यायची नाही.
नाही माका द्यायचा तुझ्या तुझ्या भावाशी काय माझा पोर दिलं मी आता तुझा तोंड तर काय तुझ्या भाव कसा असताना लाचार कसा
देऊ नका, हे पहा, देऊ नका. माझा बंधू सुंदर आहे, सामान्य नव्हे, सम्राट आहे, सम्राट.
असं ते कसं असं ते
देऊ नका.
श्रीमंत तरी
पण एक गोष्ट लक्षात ठेवा,
बाबा रे, माझ्या पोराक तू बघलोय, माझ्या पोराचा कौतुक केलोय, सौंदर्याचे गुणगान तू गायलोय, त्याच्याबद्दल तुझे आभार.
चांगला आहे तर चांगलं.
तेव्हा आता असा कर, सगळा गायचा भला केलोय, फक्त एकच चूक केलोय, तुझ्या भावाशीसाठी माझ्या पोराच्या रूपान तू स्वप्न बघत असशील तर त्या स्वप्न पूर्ण व्हायचा नाही. हळूहळू तो पाताळात
ओ, मी सामोपचारानं तुम्हाला विचारलं, माझ्या मागणीचा स्वीकार केला असता ठीक झालं असतं, पण ज्या अर्थी ती तुमची कन्या माझ्या बंधूंच्या योग्यतेच्या ऐवजी मला आवडलेली आहे. जर का तुम्ही मला ती मागून देत नसाल, तुमच्या दोघांचाही दोन बाजूला घेऊन गेलो जोरदारपणे ते बोलतो ते तू नाव सांगणार नाही.
ए
या लक्षात ठेव, माणसाच्या परिस्थिती आणि माणसाच्या चेहऱ्या कधी जाऊ नको. आणि परिस्थिती माझी बघून ही जर तू ताकद दाखवतो प्रयत्न करी, तुझी नाट मोडल्याशिवाय राहायचं ना.
कुणाची? अरे माझी नाट बोलणे बाजूला राहू दे, पण लक्षात ठेव, ज्यावेळी मी तुला पकडण्यासाठी पुढे जाईल, तू जर आडवा आला असशील तर मी वर पाय
अरे जा, तोपर्यंत देतो पाठिंबो माका
काय त्या पाठीमागे काय ठेवा दाखवया.
हा.
तवसर तुका मी भियाचय नाही. तुझ्या सारखे कितके इले, तू कधी भगायलं गिरगुंडी सांगतो.
वा!
गिरगुंडी सांगतो.
शाबास!
बजरंगीच्या महाराजाचा तुला मला आधार, बजरंगीच्या त्या देवाचा, बजरंगीच्या त्या देवाचा, बजरंगीच्या त्या देवाचा तुला मला आधार, तुला मला आधार, तुला मला आधार. गिरगुंडी सांगतो. बजरंगीच्या त्या देवाचा तुला मला आधार, बजरंगीच्या त्या देवाचा, बजरंगीच्या त्या देवाचा, बजरंगीच्या त्या देवाचा तुला मला आधार, तुला मला आधार, तुला मला आधार.
गड जेजुरीचे आम्ही रहिवासी.